कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
बेस्टच्या जनरल मॅनेजरसाठी असणारा माईक पत्रकार परिषदेत पत्रकाराने उचलल्यावरती नारायण राणे संतापलेले पाहायला मिळालेत. पाहूयात.
ए, हा काय उचल? कोण आहे तो? आमचं कोणाच आहे? मीडियाच आहे? नाही, हात नाही लावायचा. जीएम साहेब, त्यांनी कोणी असो, ही काय पद्धत आहे? मी आतमध्ये घेतलं सगळे, ना तर खाली गेटवर तुम्हाला बोलवतो. ए, हा काय उचल? कोण आहे तो? आमचं कोणाच आहे? मीडियाच आहे? नाही, हात नाही लावायचा. जीएम साहेब, त्यांनी कोणी असो, ही काय पद्धत आहे? मी आतमध्ये घेतलं सगळे, ना तर खाली गेटवर तुम्हाला बोलवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.